तर कर्म करून सुद्धा म्हणते साधू असे कसे झाले हो. या ठिकाणी मायेचा ती माया या ठिकाणी कोणाला सोडत नाही. या ठिकाणी माया भगवंत मायेचं गुण वर्णन करतात.
हे गौताळीन निर्धारी नसतीत दैवते उभी करी जीव पडले
आता ही मायेचं कवटाळी म्हणजे या ठिकाणी मायेला सांगितलं की माया एवढी काय, माया एवढी निर्गुण आहे की त्या ठिकाणी काय तर चांगल्या चांगल्या लोकांना सुद्धा काय जे भगवंताचे भक्त आहेत त्या भक्तांना सुद्धा या ठिकाणी साधू ऋषी साधू म्हणजे सुद्धा काय ते मायेमध्ये जकडलं आणि त्यांना देवापासून दूर करणे किंवा भक्तीपासून वंचित करणे अशा प्रकारे मायेचं. आणि जो देवाला सोडून गेला त्याला काय आकाशवाणी, रोहिणी घाबरू नको, तुझ्या मनामध्ये चिंता आहे की हा गर्भ कोणाचा असेल तर कोणाचाच नाही तर प्रत्यक्ष तुझा नवरा असणारा कोण तर वसुदेव, आणि त्याचाच तो गर्भ काय तर देवकीच्या उदरामध्ये कारणाने तुझ्या उदरामध्ये सोडला. अशी आकाशवाणी होऊन काय त्या ठिकाणी रोहिणीची शांतता केलेली आहे.
पोटी येतो भोगींद्र उतरील पृथ्वीचा भार, एकता हे उत्तर सुख झाले समस्ता.
आणि त्या ठिकाणी आकाशवाणी काय बोलत आहे, काय सांगत आहे की आता भोगींद्र म्हणजे कोण तर पाताळामध्ये असणारा जो शेष आहे तो शेष या ठिकाणी प्रत्यक्ष अवतरण होणार आहे. आणि तो अवतरण म्हणजे काय तर ह्या पृथ्वीवर जो घडलेला काय पापाचा भार आहे आणि तो भार नष्ट करण्यासाठी आता भोगींद्र म्हणजे प्रत्यक्ष कोण तर त्या ठिकाणी शेष नारायण अवतार घेणार आहेत आणि ते आता अवतार घेणार आहेत त्या प्रकारे काय त्या ठिकाणी
छंद तुझा लागला,
जमते जमते क्या हो गया.
वर्षा ऋतू श्रावणा मास अष्टमी कृष्णा पक्ष अवतरला कमला
आता या ठिकाणी प्रत्येक भगवंताचा अवतरण झालेला आहे, म्हणून आपण काय केलं, भगवंताचं थोडं नामस्मरण करायचं आहे. आगतम कृष्ण,
आगतम कृष्णा, स्वागतम कृष्णा,
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम कृष्ण.
आगतम कृष्णा, स्वागतम कृष्णा.
स्वागतम कृष्णा,
केशवं कृष्ण दामोदरं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं.
नाम नारायणं जानकी वल्लभं,
नाम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी
आते नहीं
भगवान आते नहीं.
कौन कहते हैं भगवान आते नहीं?
कौन कहते हैं भगवान आते नहीं?
भक्त मीरा के जैसे बुलाते नहीं.
बुलाते नहीं.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं,
केशवं कृष्ण दामोदरं.
नाम नारायणं जानकी वल्लभं,
राम नारायणं जानकी वल्लभं.
श्री कृष्ण गोविंद हरे
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना.
कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना.
कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना.
कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना.
तुम कृष्ण रूप में आना.
कभी रूप में आना.
तुम कृष्ण रूप में आना.
तुम कृष्ण रूप में आना.
राधा साथ लेके, मुरली हाथ लेके चले आना प्रभु जी, चले
आना. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, आना. गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा.
गोविंदा रे गोपाळा.
गोविंदा रे गोपाळा.
गोविंदा रे गोपाळा.
दया दया गोविंदा बाळा, दया दया गोविंदा बाळा.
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 दया दया गोविंदा.
अरे बाळाने घेतील आलोगा. अरे बाळाने घेतील आलोगा.
अरे बाळाने घेतील आलोगा.
राधे राधे हो राधे राधे.
राधे राधे हो राधे राधे. राधे राधे हो राधे राधे.
राम मिला दे. सीते राम मिला दे.
सीते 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 राम मिला दे. नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात, नाच गाऊ तालात, वैभव तरतरले. गोड हसू गालात, वैभव बोला गोपालनाथ भगवान की, गुलाबनाथ महाराज की, चंचलनाथ महाराज की, गोविंदनाथ महाराज की, सद्गुरु अमृतनाथ स्वामी महाराज की.
बाळकृष्णांचा पाळणा चालू होत आहे, त्यांचा पाळणा. मथुरेमध्ये अवतार धरिला, देवकीच्या गर्भाशी आला, सोडून गेल्या सोडिला, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा
जो जो. चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला जो बाळा जो जो.
चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला जो बाळा जो जो.
चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला जो बाळा जो जो.
गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. गुढ्या तोरणे श्री बांधिले, कुसुमाचे हार देव वर्षती,
कुसुमाचे हार देव वर्षती जो बाळा जो जो. कुसुमाचे हार देव वर्षती जो बाळा जो जो.
कुसुमाचे हार देव वर्षती
जो जो. त्याचे छंदाने नाचे गोविंद जो बाळा जो जो.
त्याचे छंदाने नाचे गोविंद जो बाळा जो जो. बाळा बाळा नाणी होती, डाळिंबे नारळ आणती, सखिया मिळोनी काढती जो बाळा जो जो.
सखिया मिलोनी काढती जो बाळा जो जो.
सखिया मिळोनी दुष्ट काढीती जो बाळा जो जो.
सखिया मिलोनी दुष्ट काढती जो बाळा जो जो.
पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवर भाग्या तोरण, खिरी विंदवी अंगणे पैजन, खिरी भरला ताटे ठेवली वाढून.
बाळा जो जो. खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून जो बाळा जो जो.
खिरी भरला ताटे ठेवली वाढून जो बाळा जो जो.
जो. खिरी भरल्या ताटे ठेवल्या वाढून जो बाळा जो जो. सहाव्या दिवशी पूजन घेता दिवाण, एकमेकीशी सखिया होऊन, पान सुपाऱ्या खोबऱ्या वाटिले जो बाळा जो जो. जो बाळा जो जो. पान सुपाऱ्या खोबरे वाटिले जो बाळा जो जो.
कृष्ण बालक लागू दे मजला जो बाळा जो जो. कृष्ण बालक लागू दे मजला जो बाळा जो जो.
दहाव्या दिवशी दहावी चौकी, राणी बोलावूनी सारवल्या भिंती, मुठी भरल्या ओट्या दिल्या लावूनी, मुठी भरल्या ओट्या दिल्या लावूनी, जो बाळा
जो जो. मुठी भरल्या ओट्या लावूनी, जो बाळा जो जो.
मुठी भरल्या ओट्या दिल्या लावूनी,
जो बाळा जो जो.
11व्या दिवशी 11वी चौकी, माता बैसली मंचकावरती, नैनाच्या पोरी.
बाळा रे
हात दुखला, गाणे गाता कंठ माझा सुकला.
मी हलवी तुझे गामाणी नंदा, निज निज रे बाळा गोविंदा.
देवा मी हलवी
काय सांगू सखे
गोविंदा.
आपण करायचं बोलणार. हे दिखावगिरी करताय.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जरी मुकुट शोभा शोभरा, ऋण पाय चरणी घागरिया. जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास माता पाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
अजून काय पाहिजे बायला?